अथर्वशीर्ष पठण नियम आणि फायदे. विद्येची देवता, विघ्नांचा हर्ता, 64 कलांचा अधिपती असणाऱ्या गणपती बाप्पांच्या स्तुतीपर बोलणे जाणारे अथर्वशीर्ष स्तोत्र हे सर्व अथर्वशीर्षांचे शिरोमणी असल्याचे मानले जाते. गणेश अथर्वशीर्ष हे पार्वतीनंदन गणेशाला समर्पित करण्यात आले आहे. अथर्वशीर्षाचे पठण कोणत्याही बुधवारी, चतुर्थी तिथी किंवा शुभ मुहूर्तावर सुरू करावे. गणेश चतुर्थीच्या शुभ दिवशी या गणपती अथर्वशीर्षाचे पठण सर्वात शुभ आणि लाभदायक मानले गेले आहे. अथर्वशीर्षाची फोड करत अर्थ लावला तर अथर्व म्हणजे स्थिर, तर शीर्ष म्हणजे मस्तक असा होतो. अर्थात ज्याच्या पठणामुळे मनुष्याच्या बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष. या उपनिषदाचे 1000 वेळा पठण केल्याने जे हवे ते प्राप्त होईल असे म्हटले आहे. गणपती अथर्वशीर्ष पठण करताना काही नियम असतात. उच्चार अगदी स्पष्ट असावे. अथर्वशीर्ष एकाच गतीने अतिशय हळू बोलला पाहिजे. अथर्वशीर्ष म्हणण्यापूर्वी स्नान करावे. अथर्वशीर्ष अर्थपूर्णरित्या पठण केले पाहिजे. अथर्वशीर्ष एकापेक्षा जास्त वेळा म्हणावे लागे तेव्हा वरदमूर्तये नमः इथपर्यंत वाचावे. त्यानंतर वरच्या आवर्तनाचे पठण करावे. अथर्वशीर्षापूर्वी दिलेला शांती मंत्र प्रत्येक पठणापूर्वी न करता सुरुवातीला एकदाच उच्चारावा. गणेश अथर्वशीर्षाचे पठण करताना धूतशास्त्र, मृगजीन धबली किंवा दर्भचटई वापरावी. अथर्वशीर्ष पठण करताना मांडी बदलणार नाही याची काळजी घ्यावी. दक्षिण दिशेशिवाय इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसावे. अथर्वशीर्ष पाठ करण्यापूर्वी गुरूंना तसेच ज्येष्ठांना नमस्कार करावा. अथर्वशीर्ष पठण करण्यापूर्वी गणपतीची पूजा करून अक्षता, दुर्वा, शमी आणि लाल फुले वाहावीत. पूजा करणे शक्य नसेल तर गणपतीच्या मनस्थितीचे ध्यान करावे, नमस्कार करावा. गणपती अथर्वशीर्ष म्हणण्याचे फायदे. गणपती अथर्वशीर्षाचे पठण केल्याने आपल्याला हे सर्व फायदे मिळतात. गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्याने जीवनात सर्वांगीण प्रगती होते. गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होऊ लागते. आर्थिक समस्येमध्ये हळूहळू परंतु स्थिरपणे आर्थिक समृद्धी येते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील अडथळे दूर होतात. विचारांची नकारात्मकता दूर होते आणि विचार शुद्ध आणि पवित्र होतात. गणपतीची कृपा जाणवू लागते. सर्व मनोकामना पूर्ण होऊ लागतात. धन्यवाद.